ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरीत आदित्य ठाकरे यांची दहा रोजी सभा होणार. जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांची कुरूंदवाड येथे माहिती. हुपरी तालुका हातकणंगले येथे दहा जानेवारी रोजी यशवंत कार्यालय या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आलं आहे, अशी माहिती जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांनी कुरुंदवाड येथे दिली.
आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेतृत्व आदित्य उद्धव ठाकरे हे कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. हुपरी येथे त्यांची जंगी जाहीर सभा होणार आहे. या सभेचं नियोजन जिल्हाप्रमुख वैभव उगळे हे करत असून इचलकरंजी व शिरोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक या सभेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. नुकत्याच झालेल्या शिवसेना जिल्हाप्रमुख बदलानंतर माजी जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव यांच्या गावातच ही सभा होत असल्याने माजी मंत्री आदित्य ठाकरे हे काय बोलणार याचीही उत्सुकता शिवसैनिकांच्यासह नागरिकांमध्ये आहे.
दहा तारखेला आदित्य साहेबांचा दौरा हुपरी येथे यशवंत कार्यालय मंगल कार्यालय येथे सभेचं नियोजन केलं आहे. या सभेसाठी शिरोळ विधानसभा आणि इचलकरंजी विधानसभा या मतदारसंघातून किमान दोन ते अडीच हजार शिवसैनिक कार्यकर्ते तिथं पोहोचतील आणि सब सभा भव्य दिव्य अशी होईल अशी आम्हाला एक विश्वास आहे. आणि ही सभा पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, आदित्य साहेबांचा विचार ऐकण्यासाठी सर्वांनी तिथं शिवसैनिकांनी हजर राहावं असं मी आवाहन करतो. कारण आज आदित्य साहेब एकाकी झुंज या झुंडशाहीला, या दडपशाहीला, या भाजपला पळ सळो की पळो करून सोडलाय. अशा नेत्याची सभा चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करून तिथं यावं असं आवाहन करतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.